अहो काका, ऐकलत का? गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर धनराज एंटरप्राइजेसने अशी ऑफर आणली की शेजारी पण विचारतील, कुठून घेतलंस? शेतीत दमदार मदतगार पॉवर विडर आणि त्यावर व्हॅक्यूम क्लीनर व स्प्रे पंप मिळवा अगदी फ्री फ्री फ्री. तुमच्यासाठी खास गुढीपाडवा धमाका. आठ ते बारा एच पी पॉवर विडरवर तब्बल बारा हजार पाचशे किमतीचा व्हॅक्यूम क्लीनर अगदी फ्री व सात एच पीपर्यंतच्या पॉवर विडरवर चार हजार किमतीचा स्प्रे पंपही अगदी फ्री. म्हणजे काय, शेती तर जोमात फुलणारच, पण घर आणि ट्रॅक्टर पण अगदी चकाचक. ही धमाकेदार ऑफर फक्त गुढीपाडव्यापर्यंतच, म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मर्यादित. मग वाट कसली बघताय? आत्ताच संपर्क करा Dhanraj enterprises. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सदुसष्ट.